रेसिपी सुरुवात करण्याच्या आधी हा उपवासाचा चिवडा पहा, एकदम परफेक्ट झाला आहे ना. एकतर कलर सुंदर आला आहे आणि खायला मार्केटसारखा जसा मिळतो ना तशाच पद्धतीचा झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या आवडीचा नवरात्राचा सण लवकरच सुरुवात होत आहे. उपवासाचे 9 दिवस पण चव मात्र एकदम स्पेशल असायला हवी ना, म्हणूनच आजपासून मी घेऊन येत आहे नवरात्राची उपवास स्पेशल ही खास रेसिपी सिरीज, ज्यात दररोज तुम्हाला मिळणार आहेत एक हटके, झटपट आणि चविष्ट उपवासाचा पदार्थ. आणि सुरुवात करूया आपल्या लाडक्या उपवासाच्या बटाटा चिवड्यापासून. सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्याला बटाटा निवडून घ्यायचा आहे. तर बटाटा कोणता निवडायचा, इंदोरी जो असतो तो बटाटा निवडायचा आहे, कारण इंदोरी हे बटाटा छान वेपर्ससाठी बी वापरला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर या इंदोरी बटाट्यामध्ये स्टार्चचा प्रमाण कमी असतो. आता इंदोरी बटाटा कसा ओळखायचा, तर इंदोरी बटाटा हे कसा ओळखायचा मी सांगते, पण तुम्ही ठेल्यावाल्यांना विचारलं तर ते सुद्धा सांगून देते तुम्हाला. तर इंदोरी जो बटाटा असतो त्याचे जे साल असते, जाड असते, जाड सालाचा इंदोरी बटाटा असतो. बटाटा कोणता घ्यायचा, कसा निवडायचा हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आता बटाटा घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. छान हाताने रगडून धुवायचा, म्हणजे त्यावरती माती वगैरे असते तर ते निघून जाते. स्वच्छ धुवून झालं की त्यावरची साल काढून घ्यायचं आहे. एका बटाट्यावरची साल काढून झाली की तो बटाटा तसाच ठेवायचा नाही, तो बटाटा पाण्यात टाकून ठेवायचा, म्हणजे ते बटाटा जो आहे पिवळा पडणार नाही किंवा लाल पडणार नाही. आणि जे आपले खीस आहे बटाट्याचा व्यवस्थित लाल न होता, काळे न पडता तयार होते. सर्व बटाट्यांवरची साल काढून घेतली आहे आणि पाण्यामध्ये मी टाकून ठेवले होते. आता 2-3 पाण्याने हे जे बटाटे आहे धुवून घेऊया. बटाटे धुवून झाले आहे. आता या बटाट्याला आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना इथे मी खिसणी घेतली. तुम्ही पाहू शकता छोट्या छिद्राची एक खिसणी आहे आणि वरतं म्हटलं तर मोठे छिद्र आहे. तर आपल्याला कधी पण मोठ्या छिद्रातून हे जे खीस आहे तयार करायचं आहे, म्हणजे आलू यावरती खिसून घ्यायचे आहे. बटाटा खिसून घेण्याच्या आधी आपल्याला पुन्हा एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण खीस पाडून घेणार आहोत, खिसून घेणार आहोत, त्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्येच हे जे बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा बटाटा आपण खिसून घेत आहोत. आणि बटाटा कसा खिसायचा, छान चापटचा भाग असतो ना त्या भागावरती खिसून घ्यायचा आहे आणि स्ट्रेटली दाबत न्यायचा आहे त्या बटाट्याला, म्हणजे जे आपले खीस आहे छान लांब सडक आणि मस्त असे तयार होते. तुम्हाला मी दाखवते.
किती सुंदर होत आहे ना. तर या प्रकारे आपल्याला सगळे बटाटे जे आहे छान खिसून घेऊया या खिसणीवरती अशाच प्रकारे. तुम्ही पाहून घ्या मी कशा प्रकारे खिसून घेत आहे. फक्त या ठिकाणी हात सांभाळून आपल्याला खिसून घ्यायचा आहे, नाहीतर घाईघाईमध्ये घाई गडबडीमध्ये मस्त आपण बोटच चिरून बसू, असं करायचं नाही. छान मस्त आपण याच्यावरती खीस काढून घेणार आहोत, पण ते सुद्धा आरामशीर हळूवारपणे. चारही बटाटे मी मस्त खिसून घेतले आहे आणि ह्या खीसला मी पाण्यामध्येच ठेवले. आता काय करायचं आहे, या खीसला 2-3दा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी होत नाही या बटाट्याच्या खीसमध्ये तोपर्यंत हे जे बटाट्याचा खीस आहे धुवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघा 2-3 पाण्याने 2-3दा मी या खीसला धुवून घेतला आहे. यामध्ये आता मस्त स्वच्छ पाणी आहे, म्हणजे परफेक्ट असा खीस धुवून झालेला आहे. ज्या पद्धतीने आपण आलू चिप्स वगैरे करतो ना त्याच पद्धतीचं आहे, थोडंफार जास्त तेवढं सिमिलर नाही आहे पण थोडंफार आहे स्टेपा, काही सेम स्टेप आहे. तर आता काय करायचं, जे तुरटी असते ना ते तुरटी पाण्यामध्ये फिरवून घ्यायची, त्यामध्येच ठेवून घ्यायची आहे आणि 10 मिनिटांसाठी असंच ठेवून घेऊया. तुरटीने हा जो किस आहे छान टाईट होतो आणि तळण्यामध्ये आपल्याला मस्त सोपी जाते. 10 मिनिट झालेले आहे. जे तुरटी आपण यामध्ये टाकून ठेवली होती ते तुरटी काढून घ्यायची आहे आणि आता हे जे खीस आहे एका चाळणीवरती काढायची आहे. अशा प्रकारची वगैरे चाळणी असते ना त्या चाळणीवरती काढायची. कशासाठी, तर यामध्ये जो पाणी असते ते पाणी पूर्ण निघून जायला हवं, याकरिता त्या चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. पूर्ण खीस या चाळणीवरती काढून ठेवला. आता 10 मिनिटांसाठी असंच ठेवून घेऊया पाणी नितळण्यासाठी. नंतर एक सुती कापड घ्यायचं आहे. 10 मिनिट झालेले आहे इथे. आता एक सुती कापड घ्यायचं आहे जेणेकरून ते जे पाणी आहे शोषू शकेल याचं. अशा प्रकारचा एक कापड घ्यायचा आहे आणि हे जे कापड आहे या ओट्यावरती मी टाकून घेते आणि या कापडावरती हे जे खीस आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता हे खीस टाकून छान फैलवून घेऊया आणि असंच 5 ते 6 मिनिटांसाठी ठेवायचं आहे किंवा 2-3 मिनिटांसाठी ठेवलं तरी काही हरकत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे खीस मस्त सुकून झालेलं आहे. आता काय करायचं, गॅसवरती मी तेल गरम होण्यासाठी आधीच ठेवलं आहे. मस्त कडकडीत गरम करायचं आहे. गॅस कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती हे खीस यामध्ये टाकायचं आहे. या तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे खीस. हा जो खीस आहे यामध्ये टाकताना खूप सारा दिसतो, पण जेव्हा खीस होऊन तयार होतो बिलकुल अर्ध्यापेक्षा कमी असते. तर हे खीस आपण टाकून घेतला आहे. थोड्या वेळांसाठी झारा वगैरे लावायचा नाही. नंतर झारा लावून तुम्ही हे पलटवलट करू शकता. मोठ्या गॅसवरती हा जो खीस आहे तळायचा नाही, एकदम कमी गॅसवरती हा जो खीस आहे तळून घ्यायचा आहे. एक बॅच खीस तळण्यासाठी 4 ते 5 मिनिट लागून जाते. तुम्ही पाहू शकता मस्त क्रिस्पी कुरकुरीत असा खीस रेडी झालेला आहे.
कलर पाहू शकता, मस्त सोनेरी कलर आलेला आहे याला. आता हे किस जो आहे काढून घ्यायचा आहे आणि हे जो उरलेला खीस आहे मी 2-3 बॅचेसमध्ये तळून घेते याच प्रकारे. आता हा जो किस आहे एका चाळणीवरती काढायचा, म्हणजे त्याला तेल जो असते ते निघून जाण्यासाठी एका चाळणीवरती काढायचा. वाफ धरून राहायला नको आहे, त्यासाठी आपल्याला चाळणीवरती काढायचा आहे, म्हणजे जास्त वेळांसाठी किस कुरकुरीत राहतो. किस तळून झाला की लगेच आपल्याला घ्यायचे आहे शेंगदाणे, काजू, बदाम, मिरची आणि बेदाणे. हे सगळ्या गोष्टी आपल्याला यामध्ये खमंग आणि कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहे. मस्त तळून घेऊया, जास्त काही वेळ घेत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सुद्धा तळून होते. यामधल्या काही गोष्टी तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, फक्त मिरचीच्या व्यतिरिक्त आणि शेंगदाण्याच्या व्यतिरिक्त. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता किंवा कोथिंबीर खात असाल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा तळून घेऊ शकता. आता हे तळून झालेलं आहे, काढून घेऊया त्याच खीसवरती. जी काही आपण यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकत आहोत याने हे जो चिवडा आहे छान रिचनेसपणा देतो. आता यामध्ये टाकून घेऊया चवीपुरतं मीठ, म्हणजे अर्धा चम्मचला थोडं कमी मीठ टाकून घेतलं. नंतर पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि तुम्ही चाट मसाला जे काही तुमच्या आवडीचं यामध्ये टाकू शकता. आता हे सगळ्या गोष्टी टाकून झालं की छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं.
तर मंडळी, झाला ना आपल्या उपवासाचा बटाटा चिवडा झणझणीत, कुरकुरीत आणि एकदम परफेक्ट. ही पहिलीच रेसिपी आहे. आपल्या नवरात्र स्पेशल सिरीज रोज नवनवीन आणि हटके उपवासाचे पदार्थ घेऊन येणार आहे. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि उपवासाच्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.